गणेशोत्सवासारख्या नित्य आणि इतर काही नैमित्तिक स्वरूपाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक चळवळीही चाळीत झाल्या आहेत. एकतीस सालाच्या सत्याग्रहात तीन नंबरातील बाबा बर्वे उर्फ नारूचे बाबा हे महार बावडी पोलीस ठाण्यात एक दिवसाचा कारावास सोसून आले. बाबासाहेब हे बटाट्याच्या चाळीतले एकमेव देशभक्त आहेत. आपल्या तुरुंगातील आठवणी सांगू लागले की अजून त्यांना स्फुरण चढते आणि स्वराज्य आल्यामुळे असल्या संध्या आता हुकल्या याचे चाळकरी मंडळींना दुःख होते. चाळीतून एकतीस सालच्या चळवळीत प्रभातफेरी निघत असे. कचेरीच्या सोयीच्या वेळा पाहून प्रभातफेरी संध्याकाळी काढायची. बाबलीबाईंच्या सुस्वर कंठातून चरखा चला चला के, यम हट्टंगडींचे नवहिंद राष्ट्र झंडा वगैरे ऐकून गोरे सार्जंटसुद्धा निमूटपणे परतल्याच्या आख्यायिका आहेत. याशिवाय सुतकताई वगैरे अजूनही करण्यात येते. स्वतः बाबलीबाईंनी काढलेल्या सुताची जाजमे त्यांच्या घरात अजून वापरण्यात येतात. सोकाजीरावांनीसुद्धा आपल्या कोटाला आतून खादीचे अस्तर लावून त्यांच्या साहेबांच्या डोळ्यात धूळ फेकली होती. याप्रमाणे राजकीय, सामाजिक, ऐतिहासिक आणि धार्मिक पार्श्वभूमी असलेल्या ह्या चाळीत सांस्कृतिक सप्ताह साजरा व्हावा हे उचितच होते. हुज हू उर्फ कोणाचा कोण हा ग्रंथ निर्माण करण्यात मातुश्री गं. भा. बायामावशी उर्फ शकूच्या आजी यांचे बहुमोल साहाय्य झाले. पहिल्या दिवशी ह्या हस्तलिखित ग्रंथाचे प्रकाशन समारंभ झाला व श्री गणराजाच्या चरणी हा ग्रंथ अर्पण करण्यात आला. प्रत्येकाचे चरित्र लिहिताना चित्रमय जगतातील मृ मृत्युलेखांचा आदर्श पुढे ठेवण्यात आला होता. काही बाबतीत खबरदारी घ्यावी म्हणून नवऱ्यांचे पगार, स्त्रियांचे वय, सौंदर्य याबाबतीतचे उल्लेख काळजीपूर्वक टाळण्यात आले होते. नमुन्यादाखल पुढील चरित्र पहा. सोकाजी दादाजी नानाजी त्रिलोकेकर. जन्म एकोणीसशे दोन. जन्मस्थळ झावबाची वाडी. नानाजींचे नातू, दादाजी यांचे चौथे चिरंजीव. शिक्षण प्रभू सेमिनरी हायस्कूल. किती ते कौशल्याने टाळले होते. इम्परियल बँक लेजर कीपर. फिजिकपटुत्व. क्रिकेटच्या चौरंगी व पंचरंगी सामन्यातील हिंदूच्या बाजूचे महत्त्वाचे प्रेक्षक. बँकेच्या टीमचे स्कोरर. व्यायामाची आवड. बँकेतून रोज चालत येतात. छंद येताना चिरा बाजारातून बाजार आणणे. वृत्ती धार्मिक. सालिना गोऱ्या रामास एक नारळ. सुंठ साखर खाल्ल्याशिवाय भोजन न करण्याचे व्रत. प्रेमळ व समतोल वृत्ती. अपत्ये सहा, तीन मुलगे व तीन मुली. अशा प्रकारे प्रत्येकाचे चरित्र प्रसिद्ध झाले. तो दिवस आपली व इतरांची चरित्रे वाचण्यात गेला. दुसरा दिवस साक्षरता प्रसारतेचा होता. चाळीत सर्वजण सुशिक्षित असल्यामुळे साक्षरतेचा कार्यक्रम कसा पार पाडावा हाच पेच पडला.
शेवटी तिन्ही मजल्यांवरील भांडीधुणी करणाऱ्यांचे दादा वस्त्रपात्रप्रक्षालक श्री. रामा बालू मालवणे ह्याला सर्वांनी मिळून साक्षर करायचे ठरवले. परंतु समोरच्या शत्रुपक्षीय चाळीतल्या एका उपद्व्यापी समाजसुधारकाने त्याला सहा महिन्यांपूर्वीच साक्षर केल्याचे कळले. ह्या अतिक्रमणाबद्दल त्या साक्षरता प्रसारकाचा निषेध करण्यात येऊन साक्षरता दिन पार पडला. वनमहोत्सवाचा दिन मात्र मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आदल्या दिवशी संध्याकाळी सोकाजीराव व इतर दोन-तीन भाडेकरूंना घेऊन बोरिवलीला आपले मामा भुजंगराव नवलकर यांच्या बगीचात जाऊन तेथून पन्नासेक रोपटी उपटून घेऊन आले. सकाळी सर्वांनी स्नाने उरकून गॅलरीच्या कठड्यांना ती रोपटे बांधली. हा उपाय वटसावित्रीच्या वडाच्या डहाळीला सूत बांधण्याचा धार्मिक आधार देऊन पावशीन मावशींनी सुचवला. मंडळातर्फे त्यांचे आभार मानण्यात आले. वृक्षारोपण मोठ्या उत्साहाने साजरे झाले. याशिवाय त्याला जोडून अधिक धान्य पिकवा हाही कार्यक्रम पार पडला. वृक्षारोपणाच्या दिवशी बाबूकाकांचे पेशवाईतील वृक्ष ह्या विषयावर ऐतिहासिक स्वरूपाचे व्याख्यान झाले. भगिनींनी आपल्या सुस्वर कंठाने गीत गायले. मुलींनी वनमहोत्सवाचा नाच करून दाखवला. त्यामुळे सर्वांच्या मनावर झाडांचे महत्त्व पटले. वाढत्या काळाबाजारवाल्यांना टांगायला केवळ झाडांची टंचाई कशी आहे, हा मुद्दा दे. भ. बाबा बर्वे यांनी आपल्या क्रांतिकारक भाषणात सांगितला. संध्याकाळी चाळीतील स्त्रिया व मुले राणीच्या बागेत झाडांचे दर्शन घ्यावयास गेली. त्यामुळे पुरुष मंडळींना वृक्षारोपणाचे महत्त्व अधिक पटले. चौपाटीवर मोकळ्या वाळवंटात झाडे लावून वृक्षसंपत्ती वाढवावी असा एक ठराव पास करण्यात आला. त्याचप्रमाणे झाडे जंगलात पडल्यामुळे शहरातील लोकांना त्यांचे खरे महत्त्व कळले नाही, तेव्हा ती झाडे आणून शहरात लावावी व शहरे जंगलात नेऊन वसवावी, त्यामुळे झाडांची उपेक्षा थांबेल असा दुसरा ठराव करून दोन्ही ठराव दिल्लीला पाठवण्यात आले. त्यानंतरचा सौजन्य दिन उर्फ शेजाऱ्यावर प्रेम करा दिन हाही पार पडला. त्यानंतर प्रत्येक शेजाऱ्याने प्रेमाने दुसऱ्याच्या उजव्या डाव्या गालांवर चापट्या मारल्या आणि त्यानेही त्या तितक्याच प्रेमाने खाल्ल्या. शेजारणींनी एकमेकींच्या कळशा भरल्या, वेण्या घातल्या. प्रेमाच्या भरात एकमेकींची मुले चांगली म्हटली. दागिन्यांच्या खरेपणाची शंका घेतली नाही. सांस्कृतिक सप्ताहाला कार्यक्रम कमी पडू लागला म्हणून दारूबंदी दिन साजरा करण्यात आला. वास्तविक बटाट्याच्या चाळीत रामा बालू याखेरीज इतर कोणाचाही ह्या मादक, घातक आणि अराष्ट्रीय पेयाशी संबंध आला नव्हता. एकदा फक्त जनोबा रेग्यांच्या ऑफिसमधील टेलिफोन ऑपरेटर जॉन ह्याच्या लग्नात त्यांनी पेलाभर स्वीट वाईन घेतली होती. त्यामुळे दारूच्या दुष्परिणामांवर त्यांचे व्याख्यान झाले. शेवटी हे घातक पेय बंद केल्याबद्दल सरकारचे अभिनंदन करण्यात आले. रामा बालूला दारूचे दुष्परिणाम ऐकवण्यात आले. त्या दिवशी तो हातभट्टीचा नवटाक झोकूनच आला.
त्याने ते भाषण शांतपणे ऐकले. दारू किती वाईट असते हे ठसवण्यासाठी पुराणे, एकच प्याला ही नाटके यांचे दाखले देण्यात आले. सर्व मंडळींनी दारूबंदीला साहाय्य करण्याचे ठरवले. पुढे मात्र पंचाईत झाली. कारण सप्ताहातले तीन दिवस हातात राहिले. कारण आठवड्याचे सात दिवस असतात तसे सप्ताहाचे आठ दिवस असावे असे त्यांचे मत होते. आणि सर्व कार्यक्रम संपले. शेवटी एक दिवस कलादिन म्हणून एच. मंगेशरावांचे गायन, साळकरी भगिनींच्या फुगड्या, झिम्मा वगैरे कार्यक्रम झाले. शेवटी साळकरांच्या फोटोची टूम निघाली. सर्व भगिनी त्या फोटोत बसणार असल्यामुळे एक पूर्ण दिवस त्या कार्यक्रमात जाईल याची मंडळीला खात्री होती. वर्गणी जमा करून करण्याचा हा पहिलाच कार्यक्रम झाला. सगळ्या चाळीतील बिऱ्हाडकरूंचा फोटो असल्यामुळे फोटोंचे टेंडर मागवावे असा बूट निघाला होता. परंतु वेळ नसल्यामुळे फोटोचे कॉन्ट्रॅक्ट सेट्स फोटो स्टुडिओचे फोटोग्राफर चित्रे यांना देण्यात आले. एकूण खर्चाचा हिशोब करता पुरुषांनी दहा आणे, स्त्रियांचे नऊ नऊ आणे आणि मुलांचे पाच पाच आणे अशी वर्गणी ठरली. तान्ह्या मुलांचा फोटो ग्रुपमध्ये मांडीवर घेतल्यास फुकट ठरला. वर्गणी गोळा करण्याचे कार्य सुरू झाले. मला मेलीला काय करायचाय फोटो? हो, म्हातारपणात तेवढंच एक राहिलंय इत्यादी प्रकार होऊन संध्याकाळपर्यंत वर्गणीच जमली. फोटोग्राफरचे पैसे जाऊन वर राहतील त्याची फ्रेम करून चाळीत सार्वजनिक जागी तो फोटो लावावा असे ठरले. दुसरा दिन फोटो दिन ठरला. दिवाळीच्या उत्साहाने स्नाने उरकली गेली. ठेवणीतले कपडे निघाले. भगिनी तयारीला लागल्या. नाक्यावर दुकानात स्नो पावडरची विक्री झपाट्याने वाढली. नव्या रिबिनी आल्या. सेफ्टीपिनांची उसनवार सुरू झाली. सुमारे साडेबाराच्या सुमारास सर्व चाळ फोटोसाठी खाली उतरली. समस्त भाडेकरू, त्यांची कुटुंबे आणि परिवार मिळून संख्या शंभरावर केव्हाच गेली. मधल्या चौकात समोरच्या चाळीची भिंत आणि स्वतःच्या चाळीचा कठडा म्हणून बावीस खुर्च्या राहू शकत होत्या. इतक्या भाडेकरूत बावीस खुर्च्यांचा मान कोणी घ्यायचा हा मुद्दा सौजन्य, एकी, बंधुभाव ह्यांची कसोटी पाहणारा होता. सुरुवातीला आम्ही कशाला, आम्ही कशाला इथून सुरुवात होऊन आम्हीसुद्धा दिडक्याच मोजल्या आहेत ना, मग गुप्त्या तेवढा खुर्चीवर आणि आम्ही त्याच्या पायाशी हे का? त्याच्या लेकाला अधिक पगार म्हणून असा पारा चढत गेला. मधल्या धुमश्चक्रीत फक्त एवढी वाक्ये ऐकू आली. अरे जा, परभटल्याच्या पायाशी त्या ब्राह्मणाच्या बच्च्याला बसायला सांगतोस काय म्हारा? तर तर फोटोतसुद्धा गळ्यात मोती काही खरे दिसायचे नाहीत. भटीण काकू, त्या भटीण काकू. मुंबईकरांची एट आणली म्हणून कोकणी पाणी लपत नाही.
पगारावर मोठेपणा का म्हणून ठरवायचा? आणि वासूकाकूला पाचशे रुपये मिळतात हे कशावरून? चार झाडं उपटून आणून गॅलरीत बांधलीस म्हणजे काय कन्हैयालाल मुन्शी झालास असं वाटलं का सोक्या? पैशाचा तोरा आम्हाला नको दाखवू. माझ्या माहेरी डझनवारी खुर्च्या पडल्या आहेत. भाऊ फर्निचरवाला आहे माझा. रूपाबाई समेळ म्हणाल्या. बाबूकाका, तोंड आवरून बोला. तुमची विद्वत्ता घरात. मानाचा प्रश्न आहे हा आमचा. नारूचा बाबा काय गांधी समजतो काय स्वतःला? तो खुर्चीवर आणि आम्ही त्याच्या मागे उभे काय भालदार चोपदार काय आम्ही? अरे ऑफिसच्या फोटोतसुद्धा जनरल मॅनेजरच्या मागे उभा आहे मी. इथे या नाऱ्याच्या बापामागे राहू काय? हा बघा, हा फोटो आहे. उद्या लोक शेण घालतील, बायकांना खुर्चीवर बसवून आम्ही मागे उभे राहिलो तर. बसवायचं तर सगळ्यांना जमिनीवर बसवा म्हणावं. काय निघेल तो निघू दे फोटो. सटवे, श्रीमंती काढतेस, हडळमेली. Shut up. तुझा बाप, तुझी आई, थाड थाड. की मेलो. पाच वाजता सांस्कृतिक चळवळीला हा अखेरचा छायाचित्रदिन संपला. त्यावेळी त्या चौकात दोन खुर्च्यांचे पाय, कोणाचा कोण ग्रंथातील काही पानांच्या चिंध्या, वृक्षारोपणाच्या रोपट्यांच्या छड्यांसारखा उपयोग झाल्याने झालेले ढीग, एक गंगावन, फुले, ओरबडल्याच्या तीन वेण्या, एक गार्टरचे बकल आणि फाडून लखतर झालेला फोटोग्राफर चित्र्यांचा काळा बुरखा एवढ्या वस्तू सांस्कृतिक पुनरुज्जीवन आणि ऐक्यवर्धनाच्या चळवळीच्या इतिहासाची साक्ष द्यायला पसरल्या होत्या. आणि मखरातला भग्नदंत गजानन भग्न हृदयाने झाल्या प्रकाराकडे पाहत होता. धन्यवाद.